सरकारकडून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना दरमहा दोन हजार पाचशे रुपये मानधन दिलं जातं. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी या मागणीसाठी वारंवार निवेदनं देऊनही सरकारकडून आंदोलनाची कोणतीही दखल घेतली जात नसल्यानं आज आयटकच्या नेतृत्वाखाली शेकडो शालेय पोषण आहार संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणं आंदोलन करून मानधनामध्ये वाढ करण्यात यावी या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी केली आहे. येत्या सत्तावीस तारखेपर्यंत मानधनवाढीचा जी आर न काढल्यास अठ्ठावीस तारखेपासून संपूर्ण राज्यातील कर्मचारी मुंबई येथे आझाद मैदानामध्ये बेमुदत आंदोलन करू अशी प्रतिक्रिया संतप्त महिला आंदोलक कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
मी अर्चना भांडवलकर, शालेय पोषण आहार संघटना सचिव. आज आम्ही इथे आंदोलन, धरणे आंदोलन केलेलं आहे. आमच्या मागण्या आम्ही सरकारकडे मांडणार आहोत आणि आम्हाला दरमहा अडीच हजार रुपये मानधन मिळते आणि त्यातही आम्हाला फक्त दहा महिन्याचं मानधन देते. आमच्याकडून दहा महिन्याचा करारनामा करून घेतो आणि करारनाम्यानुसार आम्हाला बारा महिन्याचं मानधन मिळत नाही. दोन महिने आम्हाला उपाशी राहावं लागते. आमची परिस्थिती नाही राहत, दोन महिने आम्ही कसं घर चालवावं. हे सरकार आम्हाला फक्त दहा महिन्याचं मानधन देते आणि आज आम्ही सरकारला हेच निवेदन देणार का हा दहा महिन्याचा करारनामा बंद करा आणि आम्हाला अडीच हजार रुपये मानधन देत आहे. ते आम्हाला पंध त्या सरकारने शिक्षण मंत्र्यांनी कबूल केलेलं होतं की पंधराशे रुपये वाढ देणार आहे, पण अद्यापही जी आर काढलेला नाही. म्हणून आम्ही येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला मुंबईला मुक्कामी मोर्चा घेऊन जाणार आहे. जर ह्या सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही तिथं बेमुदत मुक्कामी मोर्चा तिथं आमचा नागपूरला आम्ही तिथं थांबणार आहोत. आणि ह्या सरकारला पुन्हा आम्ही विनवणी करतो की यांनी जो जी आर काढायचं ठरवलेलं होतं तो आमचा जी आर लवकरात लवकर काढा, कारण आमचं अडीच हजार रुपयामध्ये जगणं मुश्किल आहे. आम्ही अडीच हजार रुपयामध्ये घर कसं चालवायचं हा प्रश्न आम्ही सतत सरकारला विचार विचारत असतो. हा सरकार तरी अडीच हजार रुपयामध्ये हा शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री अडीच हजार रुपयामध्ये जगते का? आणि या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांची पिळवणूक करते. दिवसभर त्यांना शाळेत थांबावं लागते, आठ आठ घंटे शिक्षक त्यांच्याकडून काम करून घेते. शाळा उघडण्यापासून तर शाळा बंद करण्यापर्यंत, कुलूप लावण्यापर्यंत त्यांच्याकडून काम करून घेते. संडास बाथरूम साफ करायला लागते. हे सरकारला लाज वाटायला पाहिजे. एवढे सर्व कामं करताना त्यांना फक्त अडीच हजार रुपये देते. कसं जगणार? असा कोणताच ह्या भारतात असा कोणताच कर्मचारी नाही आहे त्याच्यावर असा अत्याचार होतो की त्याला अडीच हजार रुपयामध्ये महिनाभर काम करावं लागतं. फक्त हा असा शालेय पोषण आहार कर्मचारी असा आहे का हा सरकार त्याच्या रक्त खात आहे, पीत आहे त्याचं रक्त आणि अडीच हजार रुपयामध्ये जगायला लावत आहे. कसं जगत असन? त्यांच्या मुलांनी काय करायचं? अडीच हजार रुपयामध्ये काय शिक्षण द्यायचं? कसं जगायचं? काय करायचं? आम्ही घर कसं चालवायचं? सिलेंडर अकराशे रुपये आहे, गहू महाग आहे, म्हणजे आम्ही लाईन बिल कसं भरायचं आणि महिनाभर आम्ही अडीच हजार रुपये खात असेल, कसे खात असेल हा विचार करायचा, कसं घर चालवत असेल. हा विधानसभेमध्ये विधानसभेवर आम्ही ह्या सरकारला पुन्हा याची जागा दाखवून देऊ. आम्ही यांना पुन्हा आता विधानसभेचं मतदान आहेच, आम्ही यांना पुन्हा वोटिंग करणार नाही. जसं आता या सरकारवर बहिष्कार टाकलेला आहे असंच आम्ही पुन्हा करू. या विधानसभा अधिवेशनामध्ये आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे मुंबईला, नाहीतर आम्ही तिथं पुन्हा मुक्कामी मोर्चा करणार आहोत. मी अर्चना भांडवलकर, शालेय पोषण आहार संघटना सचिव.